येळाबारा गाव सध्या न्यूजपेपर आणि न्यूज चॅनल याच्यावर गाजत आहे, कारण की येळाबारा ग्रामपंचायतीने केलेला भ्रष्टाचार हे गावकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारीद्वारे तसेच लेखी तक्रारीद्वारे हे पंचायत समितीला दिले असता त्यांनी अद्याप अहवाल सादर केलेला नाही. चौकशी झाली परंतु अद्याप अहवाल सादर केला नाही. सव्वीस जानेवारीच्या सभेमध्ये जेव्हा सरपंचांना याबद्दल विचारले तेव्हा सरपंचांनी सांगितले की त्यांच्या नपश्चात सह्या घेऊन हा सर्व घोटाळा उघड झाला आहे. तरी गावकऱ्यांनी गावकऱ्यांना अद्यापही हे घोटाळा कोणी केला हे सचिव यांनी सांगितले नाही, कारण की सचिव हा रज रजेवर आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी चक्क बॅनरद्वारे हे सर्व घोटाळे बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी बी डी ओ साहेबांना विनंती आहे की त्यांनी सचिव साहेबांच्या सुट्ट्या ह्या रद्द करून त्यांना लवकरात लवकर येळाबारा ग्रामपंचायतमध्ये पाठवावे, कारण गावकऱ्यांचा आता सहनशीलता हे झालेली आहे, भंग झालेली आहे. त्यामुळे गावकरी आता थेट पंचायत समिती येथे उपोषणाला बसणार आहे. तरी माझी पंचायत समितीच्या बी डी ओंना विनंती आहे की त्यांनी सचिव साहेबाला त्यांच्या पंचायत समितीमधून एक निरीक्षक नेमून येथे येळाबारा येथे ग्रामसभा घेण्याचे सांगावे आणि त्यानंतर हे झालेला काही घोटाळा आहे हे त्यांनी पूर्ण शहानिशा करून हे भरून देण्यात यावा आणि गावकऱ्यांच्या जे काही प्रश्न आहे, समस्या आहे त्याच्यावर हे प बी डी ओ साहेबांनी आणि ते ग्रामसचिव, ग्रामपंचायत सचिव, सरपंच यांनी एकत्र बसून हे सर्व घोटाळे बाहेर काढून ते भरपाई करून द्यावी अशी गावकऱ्यांची इच्छा आहे.
गुन्हे आणि गुन्हे दाखल.
आणि समजा असं नाही झाल्यास ग्रामपंचायतवर समजा पंचायत समितीवर हे पूर्ण येळाबारा गाव हे धडकणार आहे.